सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांनी आताच्या घडीपासून कामाला लागून पुढील केवळ बारा दिवस प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून भाजपला येणाऱ्या काळात महानगरपालिका नगर परिषद जिल्हा परिषद व पंचायत समितीवर जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आहे पक्षाची बांधणी ही दर तीन वर्षांनी होत असून या माध्यमातूनच यापुढे जो कार्यकर्ता जास्त नोंदणी करेल विचार आगामी स्वराज्य संस्थेच्या केला जाईल लोकसभेत निगेटिव्ह नोंदणी झाली तरी देखील मूर्तिजापूर विधानसभा मध्ये दाखवीत भाजपने गड जिंकलाय असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री अॅडव्होकेट आकाश फुंडकर मूर्तिजापूर येथे आयोजित सदस्य नोंदणीच्या आढावा बैठकीच्या वेळी बोलत होते राज्यातील लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या विजयानंतर भारतीय जनता पार्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी हो घातलेल्या निवडणुकीकरिता कंबर कसली असल्याचं दिसून येत आहे याकरिता गेल्या काही महिन्यांपासून राज्यात भाजपाच्या वतीने सदस्यता नोंदणी अभियान राबविण्यात आलंय मूर्तिजापूर बार्शी टाकळी तालुक्याच्या सदस्य नोंदणी अभियानाचा राज्याचे कामगार मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री नामदार नामदारोकेट आकाश कुंडकर यांनी मूर्तिजापूर येथे आमदार हरीश पिंगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेऊन पुढील कार्यकरिता निर्देश देण्यात आले यावेळी राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री पद भूषवलेल्यानंतर मूर्तिजापूर शहरात अॅडव्होकेट आकाश कुंडकर यांचा टेक यावेळी राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री पद भूषवल्यानंतर मूर्तिजापूर शहरात ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचा प्रथमच दौरा झाल्याने आमदार हरीश पिंपळे व भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री आकाश फुंडकर यांचा सत्कार करण्यात आलाय तर प्रशासनाच्या वतीने तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी मंत्री आकाश फुंडकर यांचा स्वागत केलाय दिल्ली विधानसभात भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या यशाबद्दल भगतसिंग चौकात आमदार हरीश पिंगळे यांच्या सह भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करी धोत अशांचा गजरा ज्या तालावर नाचत एकमेकांना पेडे भरून जल्लोष साजरा केलाय यावेळी आमदार हरीश पिंगळे भाजपचे भजपूर तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे भाजयुमोचे तालुका अध्यक्ष पप्पू पाटील मुळे शरद अध्यक्ष रितेश विनायक वारे कमलाकर गावंडे हर्षल साबळे राम जोशी बाबूसाहेब देशमुख सचिन देशमुख राम नेबाडे राहुल गुल्हाने संतोष गोलाईत सचिन खरत डकर राहुल अग्रवाल योगेश फुरसुले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जागर जणस्थान करिता कॅमेरामॅन अमे आगळेकर सह विदर्भ ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर मूर्तिजापूर अकोला काय सांगायला दादा घवघवीस यश प्राप्त झालेला दिल्लीच्या विधानसभेवर आपण झेंडा फडकवलेला भारतीय जनता पार्टीचा आज ऐतिहासिक दिवस आहे की देशाने एका खोट्या बोलणाऱ्या माणसाला ज्यांचं पूर्ण राजकीय आयुष्यच खोट्यावर आणि या सगळ्या गोष्टी कुठेतरी दिल्लीकरांच्या मनात होत्या आणि त्यांनी त्या दे मतपेटीतून उमटवल्या हो आपण राज्याचे कामगार मंत्री आहात तसा अकोल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगार नोंदणीच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर मोठी पिळवणूक चालू आहे मजुरांची अक्षरशः पैसे घेणं सुरू आहे नाही नाही पिळवणूक बिलकुल नाही आहे मी आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करणार आहे विशेष करून सर्व पत्रकार बांधवांना मी विनंती करणार आहे की आपण यामध्ये मदत केली पाहिजे बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी शासन कोणत्याही प्रकारचा एक रुपया घेत नाही जो एक रुपया लागत होता तोही आम्ही मध्यंतरी माफ केला आणि काल परवापासनं ही नोंदणी आपण ओपन केली आहे ही ओपन अशी केली के आहे की आपण घरी बसल्या नोंदणी करू शकणार आहे ही आपण आपल्या ऑफिसमधून करू शकणार आहे आपल्या मोबाईलवर बसून करणार करू शकणार आहे जो व्यक्ती आपल्याला मदत करेल त्याच्या कम्प्युटरवरून करू शकणार आहे ही नोंदणी टोटली ओपन झालेली आहे फक्त यामध्ये एवढंच आहे की जे सेतू केंद्र आहे यामध्ये काही प्रकारची बोगस नोंदणी होऊ नये म्हणून यांनी ज्या दिवशी ऑनलाईन नोंदणी केली त्यांनी त्यांच्या तेन सोयीनुसार त्यावर आपली अपॉइंटमेंट घ्यायची आहे की मला या तारखेला वेळ आहे इतक्या वाजता वेळ आहे तेव्हा मी सेतू केंद्रावर येईल आणि माझी बायोमेट्रिक पूर्ण व्हेरिफिकेशन करून घेईल ती त्यांनी करून घ्यायची आहे त्यानंतर कोणालाही रुपया द्यायचा गरज नाही बरेच दलाल यामध्ये सु दलालांचा सुळसुळाट झालेला आहे कोणी पंधराशे रुपये घेते आहे दोन हजार रुपये घेते आहे सर्व ग्रामीण भागातील महिलांना गरीब महिलांना फसवतात आहे अशा दलालांच्या तक्रारी पोलिसकडे द्या मी त्या दलाना दलालांवर कारवाई करायला लावील मी असे पोलिसांनासुद्धा आदेश देणार आहे पण आपण पत्रकार बांधवांनी ही गोष्ट सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे आज जे सदस्य नोंदणीचा आढावा आपण घेतलेला आहे नेमकं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आगामी तोंडावर आहेत या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने कंबर कसली असावी असं म्हणावं लागेल नाही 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 भारतीय जनता पार्टीची ही पद्धत आहे आमची का म्हणजे कामकाजाची ही पद्धत आहे की दर तीन वर्षांनी संघटन बांधणी होते सर्व कार्यकारण्या बदलत असतात आणि नव्यानं जे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास इच्छुक आहे अशा लोकांना आम्ही सदस्यत्व देतो जे जुने लोक आहेत त्यांचं सदस्यत्व रिन्यू होते आणि या पद्धतीनं आमची पक्ष बांधणी असते आमचं संघटन असते आणि आपण पाहिलं असेल की देशात नाही तर जगात सर्वात मोठा सदस्य असलेला पक्ष भारतीय जनता पार्टी आहे आणि मध्यंतरी तीन वर्ष झाल्यानंतर करोना असल्यामुळे ही नोंदणी झाली नव्हती त्यामुळे सहा वर्षांनी ही नोंदणी होते आणि पक्ष आपल्याला माहिती आहे की या भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीच मोठं नसते प्रत्येक व्यक्ती कार्यकर्ता म्हणून काम करते आणि आज मला दहा मतदारसंघांचा आढावा घेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे मी मंत्री असलो तरी पार्टीचा कार्यकर्ता आहे त्यामुळे माझं साहजिक कर्तव्य आहे की मी आढावा घेतला पाहिजे आज का आढावा घ्यायला आलो राहिली गोष्ट स्थानिक स्वराज्यांची तर स्थानिक स्वराज्याच्या सुद्धा आमचा पक्ष कामाला लागलेला आहे याची शिर्डीमध्येही घोषणा झाली त्यापूर्वीही घोषणा झाली देवेंद्रजींनी स्पष्ट आदेश सर्व कार्यकर्त्यांना दिलेले आहेत की निवडणुकींच्या तयारीला लागा आम्ही त्या दृष्टीने तयारीला लागलेलो ला आहे भक्कमपणे आम्ही कामाला लागलेलो ला, आहे आणि शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीत आम्ही विजय प्राप्त करू दिल्लीमध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीने यश प्राप्त केलं यावर राहुल गांधी असतील किंवा आपचे कार्यकर्ते असतील हे कुठेतरी टीका करतायत की हे भारतीय जनता पार्टीचा विजय नसून हा ई व्ही एमचा हे आपल्याला स माहिती आहे की ही त्यांची सवय झालेली आहे लोकसभेमध्ये ते असं का नाही बोलले याचं प उत्तर त्यांनी द्यावं लोकसभेमध्ये जेव्हा त्यांची सीट वाढल्या तेव्हा राहुल गांधीचं तो तोंड उघडलं नाही हे ई व्ही एमवर बोलायला विरोधी पक्षातल्या एकाही नेत्याचं तोंड उघडलं नाही उद्धव ठाकरे याच्यावर बोलायला तयार नव्हते शरद पवार याच्यावर बोलायला तयार नव्हते आज ते हारले तर ई व्ही एम खराब ते जिंकले तर ई व्ही एम चांगली याचा अर्थ काय आहे की ते सोयीप्रमाणे त्यांचा जो पराजय असतो तो लपवण्याचा हा त्यांचा एकदम सोपा उपाय झालेला आहे ई व्ही एमवर दोष टाकणे आणि स्वतःची पराजय मान्य न करणे त्यांच्यात दम असेल तर त्यांनी स्वतःच्या पराजयाचे कारण समोर ठेवा आम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या राज्यांमध्ये हारलो लोकसभेत आमच्या सीट कमी आल्या आमच्या नेत्यांनी उघड देवेंद्रजींनी मान्य केलं की के हा पराजय माझा आहे माझ्या नियोजनात कुठे चूक झाली असेल इतर काही चुका असतील त्यांनी उघडपणे येऊन चूक मान्य केली यांच्यात दम असेल त्यांनी ती चूक मान्य करावं आणि जनतेसमोर जावं आज दिल्लीकरांचे दिल्लीतल्या सर्व मतदारांचे नागरिकांचे आणि विशेष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो विशेष करून देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदीजी अमित भाई शाह नड्डाजी सुद्धा अभिनंदन करतो की त्यांच्या ऐतिहासिक नेतृत्वात हा विजय झालेला